सणासुदीचा आनंद राहो अखंड, पिढ्यानपिढ्या आनंदी क्षणांचा गोडवा वाढवतं वारणा श्रीखंड. श्रीखंड म्हणजे वारणा श्रीखंड.
शहरातल्या लोकांना ऑर्गॅनिक अन्न मिळावं आणि आपल्या सगळ्यांनाच पर्यावरणपूरक जीवन जगता यावं यासाठी धडपडणाऱ्या इकोस्वास्थ्य या संस्थेची मी सभासद आहे. आज आपण गणपतीच्या दरम्यान निर्माण होणाऱ्या निर्माल्याच्या समस्येबद्दल काय करता येईल हे पाहणार आहोत. घरोघरी गणपतीचं आगमन होतं आहे आणि गणपतीबरोबरच फुलं, सुगंध हे सगळं वातावरण आता सुरू झालेलं आहे. पण त्याच्यामधनं एक निर्माण होणारी समस्या आहे ती भरपूर निर्माल्य तयार होतं घरामध्ये आणि आपली अशी श्रद्धा आहे की गणपतीच्या अंगावरचं, देवांच्या अंगावरची जी फुलं आहेत ती शक्तीनं चार्ज असतात आणि नंतर आपण ती सगळी फुलं विसर्जनाच्या वेळेला पाण्यामध्ये टाकून देतो आणि काही काळानं नदीकाठी, ओढ्याकाठी, विहिरींच्या काठी हा सगळा कचरा बनून राहतं. तर हे सगळं दूर करावं आणि आपली जी चार्ज्ड फुलं आहेत त्याची शक्ती आपण घरामध्ये वापरावी या दृष्टीनं काय करता येईल यासाठी मी आज तुम्हाला दोन मार्ग दाखवणार आहे. आपण निर्माल्यापासून आज कसं धूप करायचं आणि जे घरी आपण वापरू शकू ते बघूया आणि त्याच्यानंतर आपण कंपोस्टिंग करून एक त्याच्यातच एक छानसं झाड लावून दरवर्षी कशी फुलं घेता येईल हेही बघू. तसं करूया सुरुवात. आता धूप करण्यासाठी आपल्याला लागणार आहे ती वाळवलेली फुलं. आता ही जी फुलं आहेत सगळी ती आपल्याला वाळवून ठेवायची आहेत आणि जर ती जास्वंदीची फुलं असतील तर ती अशीच जर आपण ठेवली तर ती कुजायला सुरुवात होती. म्हणून काय करायचं, आपण ही सगळी फुलं अशी वेगवेगळी करून घ्यायची, पाकळ्या वेगळ्या करायच्या आणि एखाद्या पेपरवरती टाकून आपण ती उन्हामध्ये किंवा पंख्याखाली किंवा घरामध्ये एखाद्या कोपऱ्यामध्ये ती वाळत घालायची. ही सगळी झाली. आता ही थोडी वाळवलेली फुलं इथं गोळा केलेली आहेत. कसली फुलं असू शकतात, झेंडूची असतील, शेवंतीची असतील, गुलाबाची असतील, जास्वंदीची असतील, सोनचाफ्याची असतील, तर ती सगळी फुलं आपल्याला लागणार आहेत. हा एक मला सापडलेला इलाज आहे की समजा जास्वंदी किंवा गुलाबाची फुलं असतील तर ती कुजायचं प्रमाण जरा जास्त होतं आहे, तर त्यासाठी रोजची जर निर्माल्य होतं आहे ते आपण थोडंसं मायक्रोवेव्हमधनं एक मिनिटभर जर काढून घेतलं तर त्यातलं मॉइश्चर कमी होतं आहे आणि मग ते वाळवायला सोपं पडतं आहे. तर अशी ती तुम्ही निर्माल्य सगळं गोळा करून ठेवा. त्याच्याबरोबरच दुर्वा असतील, गेज वस्त्र असेल, बाकीचे जे वाती वगैरे आहेत त्याही आपण याच्यात इन्क्लूड करू शकतो. कारण आपण जेव्हा ते जाळणार आहोत धूपकांडीसाठी हे तेल किंवा तुपाचं वाती आपल्याला उपयोगी पडणार आहे. त्याच्याबरोबरच आपण थोडी लवंग घ्यायची आहे, दालचिनीचे काही तुकडे घ्यायचे, तमालपत्र किंवा बे लीफ आपण जे म्हणतो तेही आपण घेऊ शकतो. आणि महत्त्वाचे इन्ग्रेडियंट्स ह्याच्यासाठी जे लागणार आहेत ते आपल्याला कापूर. तर जो साधा कापूर आहे तो घ्या, पण त्याच्यापेक्षा जास्त चांगलं आपण भीमसेनी कापूर घ्यायचा. आणि हे लोबान आहे, लोबान किंवा त्याला सामराणी पावडर म्हणतात, ती तुम्हाला सहज मिळेल. आणि बाकीचे हे चंदन घेतलं आहे वासासाठी, चांगल्या दर्जाचं चंदन. आणि हे सगळं जुळून यावं म्हणून गुलाब पाणी किंवा चांगलं मध असेल तर, आणि तूप, देशी गाईचं तूप, हे सगळं जुळून येण्यासाठी आपल्याला उपयोगी पडतं. तर आता हे सगळं गोळा कसं करायचं आणि घालायचं कसं हे मी दाखवते. एक मिक्सरचं भांडं हे घेतलेलं आहे मी आणि त्याच्यातच डायरेक्ट मी हे घालती आहे. ही गेली आपली सुकवलेली फुलं, त्याच्यामध्ये सामराणी पावडर, कापूर, दालचिनी, लवंग, तमालपत्र आणि चंदन पावडर. आणि हे पावडरच असल्यामुळे मिक्सरमध्ये घालायची गरज नाही आणि जशी गरज पडेल तसं गुलाब पाणी नंतर घ्यायचं आहे. ह्यातला एखादा इन्ग्रेडियंट जर नसेल तर काही फार फरक पडत नाही, तो आपण सोडून दिला आणि त्याच्याऐवजी जे घरामध्ये असेल ते वापरलं तरी चालू शकते. तर आता ही आपली पावडर तयार आहे. इथं दोन प्रकारची मी पावडर तुम्हाला दाखवते. हे जे आत्ता मिक्सरमधनं जे काढलं हे असा चिकट गोळा तयार झालेला आहे आणि ह्याच्यामध्ये आता आपण चंदन पावडर आणि गुलाब पाणी घालून तयार केलेली ही पावडर आहे. आता ह्याचे दोन्ही हे तुकडे हे एकत्र घ्यायचे आणि त्याला जरासा असा कोनिकल आकार देऊन घ्यायचा. कोनचा आकार करायला सोपा असतो. हे आता आपले कोन तयार झालेले आहेत. त्याला तुम्ही लांबट आकार देऊ शकता, जसं बाजारामध्ये मिळतात तसं करू शकता, किंवा हे सगळ्यात करायला सोपा कोनचा आकार पडतो, किंवा तुम्ही गोल छापामध्ये पण करू शकता. आता हे जरा जाळून दाखवायचं आहे. धूर दिसतोय का याच्यात? छान सुगंध येतो ह्याचा. म्हणजे ह्याच्यातनं काय होतंय की आपली फुलं निर्माल्य म्हणून कुठंतरी कचरा कुंडीत वगैरे जाण्यापेक्षा आपल्या घरामध्येच ही शक्ती कायम राहतीये. तर हा झाला एक मार्ग. आता आपण आणखीन एक मार्ग बघूया, कंपोस्टिंग कसं करायचं.
सात्विक आहार, त्यावर तुपाची धार. शुद्ध आणि कणीदार वारणा तूप.